म्हणून चिंतन साधना जेव्हा सांगितली जाते तेव्हा थोडा वेळ चित्ताला कोणत्याच प्रकारे फिरू द्यायचं नाही किंवा फिरत असलेलं जे चित्त असेल तर ते फिरू द्यावं, पण फिरता फिरता ते अचानक जेव्हा स्तब्ध होतं, थांबतं, तेव्हा त्याला थांबू द्यावं. आणि चित्त अशा प्रकारे जेव्हा थांबेल तेव्हा दीर्घकाळ चित्त थांबलं तर ते स्थूल विषयांपासून, स्थूल विषयांचं चिंतन करणारं चित्त हे सूक्ष्मता पावतं. आणि चित्ताला ही सूक्ष्मता आली की खऱ्या अर्थाने महावाक्याचं अथवा सूक्ष्म अशा परमार्थ वस्तूचं विवरण किंवा चिंतन करायला ते सक्षम होतं.